डहाणू चारोटी मार्गावर गंजाडजवळ काल दुपारी चोवीस तारखेला बाराच्या दरम्यान एक भीषण अपघात झाला. दगडाने भरलेला माल वाहतूक भरधाव ट्रक रस्त्यालगतच्या झाडावर आदळून भीषण अपघात झाला. या ट्रकच्या केबिनचा चक्काचूर झाला. चालक अडकून पडला होता. ट्रकमधील दगड रस्त्यावर अस्ताव्यस्त पडले होते. स्थानिक नागरिकांनी तात्काळ मदतीला धाव घेतली. दोन क्रेनच्या साह्याने ट्रक बाजूला करण्यात आला आणि अडकलेल्या चालकाला बाहेर काढण्यात आले. त्याला गंभीर दुखापत झाल्याने डहाणू येथील सरकारी रुग्णालयात तातडीने दाखल करण्यात आले. दोन्ही पायांना जबर मार लागल्यामुळे मोठ्या प्रमाणात रक्तस्राव झाला असून चालकाची प्रकृती चिंताजनक असल्याची माहिती वैद्यकीय अधिकाऱ्यांनी दिली आहे. सदर ट्रक मुंबई बडोदा द्विगतीय महामार्गाच्या कामासाठी साहित्य वाहून नेत होता. अपघातानंतर डहाणू चारोटी मार्गावरील वाहतूक काही वेळ ठप्प झाली होती. पोलिसांनी घटनास्थळी दाखल होत वाहतूक सुरळीत करण्याचे काम सुरू केले होते. त्यानंतर वाहतूक सुरळीत करण्यात वाहतूक सुरळीत झाली. या घटनेनंतर स्थानिक नागरिकांनी रस्त्यावरील अपुऱ्या सुरक्षेवर प्रश्न उपस्थित केले आहेत. News police reporter Ashraf Khan, Dahanu.